स्त्री शिक्षणासाठी, स्त्री सन्मानासाठी ज्या प्रत्येक माऊलीने लढा दिला त्या प्रत्येक माऊलीला माझा सलाम. झोपे सोंगेतल्यांना उठवा कसं, झोपे सोंगेतल्यांना उठवा कसं, बहिरेपणाचं ढोंगेतल्यांना सुनवावं कसं, बहिरेपणाचं ढोंग. आज शिक्षणाचा पुरावा आणावं कसं आणि शिक्षण हे जीवन आपल्या समाजातल्या लोकांना समजून द्यावं कसं, समजून द्यावं कसं. नमस्कार, मी सादिया शेख, इयत्ता जरीवाडीहून आ- आ- इयत्ता आठवी, जरीवाडी या शाळेतून आली आहे. आपला देश, आपला समाज खूप खूप प्रगती करत आहे, प्रगतीच्या वाटचालीस आहे. पण आपल्या समाजात जेवढं स्त्रीला महत्त्व पाहिजे तेवढं आज मिळतच नाही. का? कारण की आपली ही संस्कृती म्हणजे पुरुषप्रधान संस्कृती. पुरुषत्वाखाली लपलेलं हे जग उघड्या अश्रूंनी पाहायचंय, पुरुषत्वाखाली लपलेलं हे जग उघड्या अश्रूंनी पाहायचंय. काळजाच्या पडद्या रडू नको आई, काळजाच्या पडद्या रडू नको आई, आता मला जगायचंय, आता मला जगायचंय. बाहेरच्या समाजात स्त्रीला एवढे मोठे स्थान आणि आपल्या समाजात का नाही हो? कारण की आपली संस्कृती म्हणजे पुरुषप्रधान संस्कृती. मुलगा हा एकच घरचा दिवा, मुलगी ही दोन घरची दिवा असती ना. कारण की आपली पुरुषप्रधान संस्कृती. इस धरती पर फूल ही नहीं है तो फल कहाँ से आएंगे? ह्या धर्तीवर जर तुम्ही मुलीच नाही ठेवला तर मुलं कुठे आणणार तुम्ही? कशी करणार तुम्ही तुमची ही पुरुषप्रधान संस्कृती? पण या पुरुषप्रधान संस्कृतीलाही मात देऊन शेवटी शेठजीची सावित्री शिकलीच आणि भारताची पहिली महिला पंतप्रधान झाली. बाई शिकली म्हणून लोक नाव ठेवायचे, बाई शिकली म्हणून लोक नाव ठेवायचे. या मग तो दिवस उग उगवला. पुण्याच्या भिडेवाड्यात आम्ही मुलीची पहिली शाळा काढली. लो शाळेत जाताना रस्त्याने लोक शेणगोटे मारायचे. एक माणूस पुढे आला आणि म्हणतो कसा, ए बाई माग फिरायचं माग, नाहीतर अब्रू गमावशील. जे उचलला दिला त्याच्या छापाटीत. तेव्हापासून माझा सगळ्यावर वचकच बसला. जर ह्या ह्या जगात स्त्रीला एवढं महत्वच नाही तर क कसं हे स्त्री स्त्री जगन कशी, ते एक स्त्रीलाच माहीत होतं. म्हणून हे हा बदलाव आणण्यासाठी दोन दोन पुनर्रागिण्यांनी जन्म घेतला. त्याचे नाव म्हणजे सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख. मी आता एक गाणं म्हणून दाखवेल व त्याच्यावर डान्स पण आहे माझा. कहते हैं पल खुद से निकल, जीते हैं चल जीते हैं चल, गम मुसाफिर आने दे तू अब आंगन में जाने दे, गम मुसाफिर आने दे तू अब आंगन में जाने दे, जीते हैं पल जीते हैं पल खुद से निकल, जीते हैं पल जीते हैं पल.
कितने पे हो जुल्म, कितने पे हो जबरदस्ती, इस समाज का हर वार हम सहेंगे, पीछे नहीं हटेंगे. हम हिंदुस्तान के हर एक बेटी को पढ़ा के रहेंगे, पढ़ा के रहेंगे. जाते जाते बस इतना ही कहूंगी, जाते जाते बस इतना ही कहूंगी, अगर हमको समाज में अच्छी लड़की बनना है ना, आपके आपके पापा उस लड़के से बोले, अगर आपको समाज में अच्छी लड़की बनना है तो आपके पापा उस लड़के से बोलना चाहिए. अगर आपके पापा ऐसे कहते, उसे अच्छा रखना, उसे प्रिंसेस जैसा रखना, तो वो आप वो आपके पापा का गलत है. आपके पापा ने उसे ऐसा कहना चाहिए, उससे बच के रहना, she is very danger. धन्यवाद.